ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या या 87व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 36वा. अवाच्यवादांश बहुन वदिष्यन्ते तवाहिताः निंदन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम. अर्थ असा आहे की तुझे शत्रू लोक तुझ्या सामर्थ्याची निंदा करीत पुष्कळशी उच्चारण्याला योग्य नसणारी वचनेसुद्धा उच्चारतील, त्यापेक्षा अधिक आणि दुःखाची गोष्ट कोणती असणार आहे. आज तर सोशल मीडियाचा विचार करता भाषांतर असं आहे की तुझे शत्रूसुद्धा तुझ्याविषयी पुष्कळ तुच्छ गोष्टी बोलतील, पण तर मग तुझ्या सामर्थ्याच्या निंदेपेक्षा निश्चित अधिक दुःखकर काय आहे? ह्याच्यापेक्षा वेगळं तुझ्या सामर्थ्याची निंदा करण्यापेक्षा दुसरं दुःखकर काय आहे म्हणतात. हे सामर्थ्य स्वधर्माचं पालन करण्यातूनच निर्माण झालेलं आहे. पहा, स्वधर्माचं पालन करत असताना अशा प्रकारची विलक्षण सामर्थ्याची एक भावना आपल्या मनामध्ये, शरीरामध्ये बल नसू दे, मनामध्ये बल आहे, आत्मबल आहे पहा. आणि त्या आत्मबलाच्या त्या नुसत्या स्पर्शाने सुद्धा लक्षात घ्या, मनुष्य काहीच्या काही करून जातो. हे सामर्थ्य, मी स्वधर्माचं पालन करतोय, मी ईश्वराचं कार्य करतोय, या नुसत्या भावनेचं सामर्थ्य, हे ईश्वरी कार्य आहे, या भावनेचं सामर्थ्य, हे सामर्थ्य जे आहे हे मनुष्याला काहीही लक्षात घ्या त्याच्याकडून करून घेऊ शकतं. ते सामर्थ्य निंदेला पात्र होणं ह्याच्यासारखं वाईट काय आहे? भाषांतर आपण ऐकलं, व्याख्या ऐकूया की शत्रूला अहितकारी असं म्हणतात. तुझे जे दुर्योधन, दुःशासन, कर्ण इत्यादी शत्रू आहेत, तू वैर न ठेवता सुद्धा ते स्वतः तुझ्याशी वैर ठेवून तुझे अहित करणारे आहेत. समजून घेण्यासारखं आहे. स्वामीजी सांगतात की शत्रूला अहितकारी असंच म्हणतात, तो अहितकारी असतो. तुझे जे दुर्योधन, दुःशासन, कर्ण इत्यादी शत्रू आहेत, तू वैर न ठेवता सुद्धा, खूप अनुभव येतो आपल्याला असा, आपण त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचा संबंधच नाही ठेवत, वैराचा भावच नाही, परंतु तरीसुद्धा ते स्वतः तुझ्याशी वैर ठेवून तुझे अहित करणारे आहेत. ते तुझ्या सामर्थ्याला ओळखतात की हा फार भयंकर शूरवीर आहे, असे जाणत असूनही ते तुझ्या सामर्थ्याची निंदा करतील की हा तर नपुंसक आहे. पहा, युद्धाच्या ऐन मोक्यावर हा अलग झाला की नाही, हा आमच्यासमोर काय टिकाव धरू शकतो, हा आमच्याशी युद्ध करू शकतो काय? अशा प्रकारे तुला दुःखी करण्यासाठी, तुझ्या अंतःकरणात दाह उत्पन्न करण्यासाठी उच्चारू नयेत.
अशी कितीतरी वचने बोलतील, त्यांच्या बोलाला तू कसे सहन करू शकशील? असह्य वाटेल. एकदा तसा प्रसंग अर्जुनाच्या आयुष्यात येऊन गेलेला आहे. त्या द्यूतसभेमध्ये असह्य हे पांडव ज्यांनी हे महाभारताचं युद्ध जिंकलं ते त्या क्षणी असह्य झाले होते. त्यांच्या पत्नीच्या वस्त्रांना हात घातले तेव्हा सुद्धा, आणि त्यांना दास्य वगैरे अनेक वेगळ्या वेगळ्या शब्दांनी त्यांची निर्भत्सना त्यावेळेला करण्यात आली. तेव्हा त्यांची ती अवस्था होती. आणि ती कशामुळे होती? स्वधर्म सोडल्यामुळे, स्वधर्माचं पालन केल्यामुळे. एक विषयांतर म्हणून आहे की द्यूत खेळणं हा क्षत्रियाचा धर्म मानला जात होता. आणि युधिष्ठिराचा असा भाव झाला किंवा त्याला सांगण्यात आलं तसं की तू द्यूत खेळणं हा क्षत्रिय म्हणून तुझा स्वधर्म आहे, तो तुम्ही केलंच पाहिजे. ते तिथे स्वधर्माचा विषय होता. म्हणून स्वधर्म त्याच्या उपशाखा ह्या फार स्वधर्माच्या ज्या आहेत त्या परंपरेने आलेल्या असतात, ते विषय वेगळे असतात. पण स्वधर्म जो समाजाला क्षतीपासून तारण करणं हा क्षत्रियाचा धर्म आहे. द्यूत केल्यामुळं क्षत्रियाची एखादी परंपरा निभावली जाईल, समाजाला क्षतीपासून तारण होण्याचं काम कसं होईल समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे तिथे भगवान श्रीकृष्ण सांगतात, मी असतो तर थांबवलं असतं. ते काय अधर्म करून थांबवणार होते? धर्म करूनच थांबवणार होते. हे द्यूत हे अधर्मानी झालं, तो काही स्वधर्म पालनाचा विषय नव्हता. पण त्या क्षणी त्यांचा गैरसमज होता, लक्षात घ्या, की आम्ही जे करतोय ते क्षत्रियाला उचित असलेली कृती करतोय. आणि झालं काय तिथे, त्याचा प्रसंगाचा विषय. किती ती असहाय्यता त्या क्षणी भोगावी लागली, ती तशी भोगावी लागेल पुन्हा एकदा म्हणून सांगतात भगवंत, तत्तो दुःखतरम नुकिम, काहीच नाही त्याच्यापेक्षा दुःख तर असं, यापेक्षा अधिक अत्यंत भयंकर दुःख कोणते असणार? कारण असे पाहण्यात येते की जसे मनुष्य हलकट मनुष्याकडून झालेला आपला तिरस्कार सहन करू शकत नाही आणि तो आपल्या योग्यतेपेक्षा अधिक, शूरवीरतेपेक्षा अधिक कार्य करून आपला देह विसर्जित करतो. पहा, एका मागच्या श्लोकात सांगितलं की गुणवान लोकांकडून तुझा तिरस्कार होईल, तू लघुत्वाला प्राप्त होशील, आणि जे आधीच लघु आहेत लोक तेही तुझी निंदा करायला लागतील, शत्रू जे आहेत ते. आता ह्यातलं वाईट काय आहे ते म्हणतात, अधिक दुःखकारक काय आहे? एक मरणप्राय आहे आणि एक दुःखकारक आहे. भगवंताचे शब्दाचं जे निवड आहे ती पहा. आपली प्रत्यक्षात अशी भावना होत असते जेव्हा एखादा अपात्र तुमचा अपमान करतो, तेव्हा जास्त दुःख होतं. एखाद्या सत्पात्री माणसानी, अधिकारी माणसानी, एखाद्या अधिकारी व्यक्तींनी तुम्हाला एखादी छडी जरी मारली, तुमच्या गुरुजनांनी वगैरे मारली, तुम्हाला तर अपमान वाटत नाही, हे आपल्या फायद्यासाठी असं वाटतं. परंतु एखादा अपात्र आहे, गुंड प्रवृत्तीचा आहे, त्याची स्वतःचीच काही पात्रता नाही आहे, अशा माणसाने तुमचा अपमान करावा. स्वधर्म सोडल्याने ह्या परिस्थितीला तुम्हाला सामोरं जावं लागेल, हे निश्चित आहे म्हणून भगवंत सांगतात. पहा, तो विसर्जितच देह करेल आपला, म्हणजे पुन्हा हा विषय मरणाकडेच घेईल. तसेच ज्यावेळी शत्रूकडून तुझा सर्वथैव अनुचित तिरस्कार होईल तेव्हा तू त्या गोष्टीला सहन करू शकणार नाहीस आणि आवेशात येऊन युद्धात तू उडी घेशील. तुला युद्ध केल्यावाचून राहवले जाणार नाही. आता तर तू युद्धापासून उपरत होत आहेस, पण जेव्हा तू त्या समयुद्धात उडी घेशील तेव्हा तुझी खूप निंदाच होईल, ती तू कशी सहन करशील लक्षात घ्या. तुझी जी निंदा होईल कनिष्ठ लोकांकडून ती तू कशी सहन करशील. आता या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? तर मागील 4 श्लोकात युद्ध न केल्यास होणाऱ्या नुकसानीची गोष्ट सांगून आता भगवान पुढील 2 श्लोकात युद्ध केल्याने होणाऱ्या लाभाविषयी बोलतात. ही भगवंताची वाक्य आपण समजून घेतली पाहिजे. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.